नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. बघून घ्या, आपण खूपच सुंदर अशी साडी, डेलीवेअर साडी आणलेली आहे आज ह्या व्हिडिओमध्ये. मस्त असा त्यातला हा जांभळा कलर बघून घ्या, खूपच सुंदर आहे. आणि याची बॉर्डरही बघू शकता मैत्रिणी, खूपच सुंदर अशी खड्याची बॉर्डर आहे, बघू शकता आपण. खूपच सुंदर साडी आणि साडीही बघून घ्या आपण. तुम्हाला मी पूर्ण साडी दाखवते मैत्रिणींनो. खूपच छान साडी आपण ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे मैत्रिणींनो. ही बघू शकता साडी, खूपच छान अशी साडी आहे मैत्रिणींनो. ही सुतही खूपच छान आहे या साड्यांचे. आणि हे बघून घ्या, त्यातला पहिला कलर आहे मैत्रिणींनो, खूपच सुंदर कलर आहे मैत्रिणींनो. याची बॉर्डरही बघून घ्या, मस्त पदरावरती खूपच सुंदर अशी बॉर्डर आहे, नाजूक बॉर्डर बघू शकता आपण. खूपच छान साडी आहे मैत्रिणींनो. डेली वेअरसाठी आपण ही साडी यूज करू शकतो. आणि त्याच्यावर डिझाईनही बघून घ्या मैत्रिणींनो, खूपच छान अशी डिझाईन आहे मैत्रिणींनो. साडी बघून घ्या आपण आधी, कलरही खूपच छान छान आहेत. तुम्हाला कलरही दाखवणार आहे मैत्रिणींनो या सेटमधील. मस्त असे कलर आणि डिझाईनही खूपच छान या कलरला सुंदर दिसत आहे मैत्रिणींनो ही डिझाईन. आणि साडीही खूपच लांबरुंद अशी साडी आहे मैत्रिणींनो ही. हे बघून घ्या आपण, साडी खूपच छान आहे. आणि या साडीचा ब्लाऊज पीसही बघून घ्या मैत्रिणींनो, खूपच छान असा ब्लाऊज पीस आहे मैत्रिणींनो या साडीवरती. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतच असेल मैत्रिणींनो, साडी खूपच छान आहे मैत्रिणींनो ही. बघू शकता आपण, डिझाईन खूपच छान दिसत आहे मैत्रिणींनो या साड्यांची. खूपच सुंदर पीस आणि कलरही खूपच छान छान आहे त्या सेटमध्ये मैत्रिणींनो. साडीची बॉर्डरही बघून घ्या आपण, तुम्हाला दिसतच असेल मैत्रिणींनो. या साड्यांची डिझाईनही खूपच छान आहे आणि बॉर्डरही खूपच छान आहे. आणि हा बघून घ्या, मस्त असा पदरावरती खड्यांची डिझाईन आहे मैत्रिणींनो, खड्यांची बॉर्डर आहे. तुम्हाला यातले कलरही दाखवते मैत्रिणींनो, कलरही बघून घ्या. हा बघू शकता सुंदर असा नेव्ही कलर, खूपच छान डिझाईन नेव्ही कलरवरती खूपच छान मस्त अशी डिझाईन दिसत आहे मैत्रिणींनो या व्हिडिओमध्ये. हा बघून घ्या, मस्त असा मोरपंखी कलर. हा हा आहे त्यातला सुंदर असा रेड कलर ह्या व्हिडिओमध्ये. आणि हा बघून घ्या, एक मस्त असा ग्रीन कलर आणि हा एक सुंदर असा मरून कलर. कलरही खूपच छान छान आहेत, मस्त कलर आहेत मैत्रिणींनो या सेटमध्ये. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.